काल दिनांक 6/6/2024 रोजी गुरुवारी एक विश्वसनीय माहिती मिळाली की कसनसूर, चातगाव, टिप्पागड दलम, छत्तीसगडचा मोहल्ला मानपूर दलम आणि औंधी दलमचे काही सहस्र माओवादी हे मौजा भीमनखोजी नारकसा पोलीस स्टेशन ग्यारापत्तीपासून 4 किलोमीटर उत्तरेला जंगल परिसरात घातपात घडवण्याच्या उद्देशाने एकत्रित जमून तळ ठोकून आहेत. सदर गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक गडचिरोली निलोत्पल यांच्या आदेशाने माओवादी विरोधी अभियानाची योजना आखण्यात आली. यावरून अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन कुमार चिंता यांच्या नेतृत्वाखाली विशेष अभियान पथक गडचिरोली पोलीस स्टेशन ग्यारापत्ती तसेच CRPF 113 battalion अ कंपनीच्या जवानांनी सदर जंगल परिसरात लगेच माओवादी विरोधी अभियान राबवण्यात आले. मौजा भीमनखोजी जंगल परिसरात शोध मोहीम राबवित पुढे जात असताना अंदाजे 15 वाजताच्या दरम्यान माओवादी विरोधी अभियान पथकातील पहिल्या ग्रुपमधील जवानांना माओवाद्यांचा कॅम्प दिसून आला. सदर कॅम्पच्या दिशेने सुरक्षिततेची काळजी घेत पुढे जात असताना पोलीस पार्टी आल्याचा सुगावा लागल्याने माओवादी कॅम्पमधील सर्व साहित्य सोडून पहाडी घनदाट जंगलात फायदा घेत अगोदरच पळ काढला. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता गडचिरोली.